आजकालच्या मुलींना ना आईपण झेपत नाही. आई झाल्या की अतिशय चिडचिड्या, वैतागलेल्या आणि फ्रस्ट्रेटेड होतात. काल कानावर हे शब्द पडले आणि मी लिटरली हादरले. खरं तर प्रत्येक आईला आपल्या अपत्यासाठी करताना खूप आनंद मिळत असतो. मग वरकरणी दिसणाऱ्या फ्रस्ट्रेशनचे कारणं नक्की काय असावीत? ती एक नाराज सून आहे का? तिला घरात अपेक्षित सन्मान मिळत नाहीये का? आई झाल्यानंतर येणाऱ्या जबाबदाऱ्यांसाठी मदतीचा हात मिळत नाहीये का? तिच्या पार्टनरकडून तिला प्रेम, अंडरस्टँडिंग आणि सपोर्ट मिळत नाहीये का? तिला हू I am असा प्रश्न पडला आहे का? तिचे friends, hobbies, career, self care या गोष्टी मागे पडत चालल्या म्हणून ती अस्वस्थ आहे का? प्रत्येक आईने या गोष्टीचा शोध घ्यायला हवा आहे आणि आपणही आईला अशा गोष्टीचा शोध घेण्यासाठी मदत आणि सपोर्ट करायला हवा आहे. कारण खुश आईच घराला खुश ठेवू शकते आणि प्रत्येक आईच्या आत एक हळवी, संवेदनशील मुलगी लपलेली असते.